नमस्कार. या वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी नेमकी स्त्रियांनी कोणते कार्य करावे आणि कोणते कार्य करू नये, तर हे तितकंच महत्त्वाचं आहे. तर आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की या वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी स्त्रियांनी नेमके कोणते कार्य करू नये. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या दिवशी जे व्रताचं पालन केलं जातं या स्त्रियांकडनं, तर ते व्रत उपवासाचं व्रत असतं. म्हणजे त्या दिवशी उपवास हा करायचा असतो आणि त्या दिवशी भगवंताचं नामस्मरण हे नेहमी करत राहायचं असतं. तर त्या दिवशी ज्यावेळेस आपण या वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा करण्यासाठी आपण जात असणार आहे, त्यावेळेस काळ्या रंगाचे किंवा निळ्या रंगाचे कपडे या स्त्रियांनी मुळीच परिधान करू नये. तर त्यांनी जे सौभाग्याचं लेणं किंवा सौभाग्यासाठी अनुकूल असलेला रंग तो म्हणजेच हिरवा रंग आहे आणि दुसरा म्हणजे एक लाल रंग आहे. तर सर्वात प्रथम हिरवा रंगाचे वस्त्र परिधान करावे. त्यानंतर या दिवशी या झाडाला इजा होईल असं कोणतंही कार्य या स्त्रियांच्या हातून घडायला नको आहे, कारण त्यांना त्याच्यापासून अनेक प्रकारचे दुष्परिणाम हे भोगायला लागत असू शकतात. त्याच्यानंतर आपण त्या झाडाला ज्या सुताचा दोरा गुंडाळत असतो तो कच्चा धागा असला पाहिजे, पक्का नसावा. त्या दिवशी एखादी गर्भवती स्त्री असेल, तिने जर या वटसावित्री पौर्णिमेचं व्रताचं आचरण केलं असेल किंवा व्रत हे केलं असेल, त्या दिवशी तिने उपवास केला असेल, तर त्यांना फक्त पूजेचं व्यवधान आहे, म्हणजे पूजा करणं त्यांच्यासाठी अनुकूल आहे. मात्र या ठिकाणी वडाची जी काही प्रदक्षिणा आहे ही प्रदक्षिणा या गर्भवती स्त्रीने घालू नये. त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस या वडाची पूजा करत असणार आहे तर त्यावेळेस देखील आपण जी पूजा केल्यानंतर जी प्रदक्षिणा आपण या वडाच्या झाडाला घालत असतो, तर त्यावेळेस ती उलटी प्रदक्षिणा मुळीच घालू नये. त्यामुळे अनेक प्रकारच्या अडचणी ह्या प्राप्त होत असतात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला प्रकर्षाने बऱ्याच वेळेस बघायला मिळते ती म्हणजे काही स्त्रिया असतात, बऱ्याचशा स्त्रिया अशा ग्रुप करून किंवा एकत्रित त्या ठिकाणी त्या वटसावित्रीची पूजा करत असतात. मात्र एखाद्याकडे एखादी वस्तू नसेल, एखादी गोष्ट नसेल, एखादं साहित्य नसेल, तर ते याचं त्याचं मागून घेतात आणि त्याच्या अनुषंगाने ती पूजा करत असतात. तर त्या ठिकाणी शास्त्राने सांगितलेलं आहे की पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति, म्हणजे भगवंताला नेमकं पत्र कोणतं पाहिजे तर कोणतंही पत्र त्याला चालणार आहे. जे पण काही आहे, पण आपण जे काही आपल्याकडे उपलब्धता आहे त्या वस्तू आपण त्या ठिकाणी या वडाला अर्पित करायच्या आहे, कोणाच्याही मागायच्या नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे पण काही तुम्ही अर्पित त्या ठिकाणी करत असता ते मनापासून असणं गरजेचं आहे. तुम्ही काय करता आहे याच्यापेक्षा तुम्ही कसं करता आहे हे तितकंच महत्त्वाचं आपल्याला या वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी सांगितलं गेलेलं आहे. एखादी गर्भवती स्त्री असेल, तिने व्रताचं पालन केलेलं असेल तर त्या ठिकाणी ओटी भरणाचं जे शेवटी आपण पूजेनंतर करत असतो तर त्या ठिकाणी तिचा कितवा महिना चालू आहे, सातवा महिन्याच्या पुढे कोणत्याही प्रकारची ओटी वगैरे त्या ठिकाणी भरायची नसते. त्यामुळे आपल्याला या गर्भवती स्त्रीने या गोष्टीचं नियमाचं पालन करावं. त्यानंतर काही स्त्रियांना त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या वडाची माती घेऊन येणे किंवा त्या वडावर अर्पित केलेल्या काही काही वस्तू आशीर्वाद म्हणून घरामध्ये घेऊन येणे अशी सवय असते, पण ती अत्यंत चुकीची आहे. ज्या ठिकाणी आपण पूजा करायला गेलेलो आहे त्या ठिकाणची कोणतीही वस्तू किंवा कोणतीही गोष्ट त्या ठिकाणी ती आपण आपल्या घरी आणायची नाही आहे. त्या ठिकाणी आपण जे पण काही अर्पित केलेलं असतं ते मनोभावेपणे त्या वडाच्या झाडाला अर्पित केलेलं असतं. त्यामुळे आशीर्वाद हा त्या वडाचा म्हणजे त्या वृक्षाचा हवा आहे, आपल्या त्यांच्या वस्तूंचा नको आहे. त्यामुळे आपल्या त्या कोणत्याही वस्तू किंवा कोणत्याही गोष्टी आपल्या घरी आणायच्या नाही आहे अशा शंका कुशंका भरपूर स्त्रियांच्या मनामध्ये असतात. तर या ठिकाणी काही शंका कुशंका तुमच्या मनामध्ये असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, त्याचं उत्तर देण्याचा मी प्रयत्न करील. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हा म्हणजे वटसावित्री पौर्णिमेसाठी विशेष हा व्हिडिओ आहे, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार.